हा काय मामाय डुगडुगी शोभा कधी जायला नाही म्हणतो. हा माय तुम्ही ते बोलते काय माझं काय नाही नाव माय. हा हा काय नाही माय अक्का अशी ती भाजीपाला आला आणि गाडी गेलो होती, मग म्हणतो चाललेली म्हणतो. हा तडत जाय ना तू बी. हा आणि आता इंटेश ते दुकानात जायला आणि त्यात नाही. हा मंजननी बाटली लेवायला जायला त्यात त्या. हा असं आहे का? दुई चिंकी बिंकी दाटती ना मग माट बाटली लेवाले. काय नाही माय ती वातरायला काय ऐकच का माय. हा ते आता करणं काम ऐकत नाही. मग आपण सारखा जरी वारा मारो ना पुढे चालच उची वातराय की बिन दादा. हा ते गुलब्या आणि सोबत ना राय राय तू जसा करस ना तशी शिकी जायची ती बी. हा दगना पडा आहे माय तिकडे बी. हा पोरणा जमाना शे अशी चाली का माय. हा ना हा ना माय काय नाही वाले करून जायचे समजली लागी. हा ते खरंच अक्का, पण कसं माय पोरी जातली तशी सवय लाय तशी लागस ना मग. असं मग आई वयशे ना मग आको मग कशी बीन मग मोठलपणे सवय नाही लागत मग. मग आणि बाया कशा राहतेस मग लगे नाव ठेवायला लागतेस बिन मग. हा ना हा ना तेच ना काय नाही लागी का लागता लागता सवय काय करस मग आता.
नाही पण तुम्ही कधी जायला त्या तुम्हाला अक्का? हा
मी व मी काय नाही माय ते हळदी कुंकू करणं शे म्हणता ते मग संध्याकाळी लागतात बा असं सांगायला उन तू बिन. हा बरं ठीक आहे माय रस्ता आज भेटी घ्या ते. हा तंगडा उजी दुखतस माय आणि कोमाले दाडू म्हणतो ते पोऱ्या काही सुधरू देस का मग. मग ते अशी सांगे जाऊ द्या म्हणे अक्का म्हणे मी घर मावरच बटत उठत जाई या म्हणे तुम्हीच म्हणे. मग चाल माय म्हणतो मग बरं ठीक आहे सापडे घ्या ते रस्त्यावरच भेटी घ्या चालेल मग इलाजात बरं का मग संध्याकाळी. हा हा इलाज ना इलाजच ना. नाही मी अशी म्हणतो हा म्हणतो रीना गाव जाऊ म्हणे ते इलागी का. हा गाव जायला होती ना ती रीना? हा ना माय गाव जायला त्यात त्या तिची बासन तब्येत बरी नाही होती दकाल जायला त्यात. हा इलागनात वाटतं अशी वाटच माले. हा कारण की मी तर ताई म्हणू ना तो गुलब्यावी दकाय ना बाहेर गुलब्यावी जायला होता ना मग. हा आणि चपलावी दकाय ना तीच नावाला मग येलाच होती मला अशी वाटच बिन.
हा आई लागेल शेत ना, आई लागेल शेत ना दख मी बी.
हा बरोबर की माय मग जाईना पडी बोलायली सुतील बी. हा हा ना ना जाई जात ना सांग जात नाही चाल चालू तर तुमने ताईन तीस ना घर विषय मग तर तिसे बी सांग जात मग. हा असं कर जात बरं चक्कर मेटा चक्कर होई जाई. हा ना ना तेच करसू. हम्म नाही पण काल देईन म्हणा घर आहेत कुकुले मग आता काय नाही काय कोमलेच बरं आलो होतो का मी मग आता तुम्ही बी येऊ ना बरं अक्का मग दोन्ही सासू वासनी येऊ ना. हा जाऊ दे माहिती काय चांगलं वाटस का मग म्हणतो जाऊ दे शे म्हणतो कोमल येईल शे. हम्म मग काय उनू नाही माय मी आणि अभाव जागे होता ना मग त्याला बी समायनं पडस मग त्यान करता काय नाही माय काय उनू नाही मी. हा मग काय ना माय चांगलं नाही वाटत ही लागत्या मग.
हा ना माय, मग काय ना दादूल बिल येतात ना मग मग राहता तर थोडे काय ना.
नाही हो माय, लय आणा काय नाही डुगडुगी पण ना बेन अजिबात राहत नाही तो. घर कशी आणले दोन चार लोक दकान सवय गर्दी मा साधा आणि रडस म्हणतो अजिबात राहत नाही बिन तो. हा नवला तोंड लागतोच त्याला ते. हा वय का लागे वय लागा लागीन त्याला ते. हा चाल माय मन दादाने आको लस राही हो माय सावराय जाई पोऱ्या. हा असं आहे का? या महिना मला लस राही आको मग माय दोन चार महिना जाय ना बरं आराम होता. आता आको लस राही माय त्यानी काय करत. हा आणि आको एक नाही दोन नाही बिन दोन्ही हात असले मांडीले अशी तीन तीन राहतीस बिन पोऱ्या. तू म्हणशी ना असं इथं का पाय हाले ना हात आले ना लगेच रडस म्हणतो असा त्रास होस बिन काय करस. हा ना हो माय, पण ते कशी हो बिन ते देवाशिवाय बी चालत नाही ना मग. मग हा ना ना तेच ना माय तिचे मेन रास महत्वानं रास. हा दखूत आते ते त्याला सर्दी खोकला वगैरे ना मग त्यानं करता काय एवढी ध्यान नाही दिनी आते दक्षुत आते या हप्ता देतील ना या हप्ता लस दिले नाही पडी माहिती आले. हम्म आको मग दिन निघ जातस ना मग आको मग त्या बोलतीस मग आको जास्त टाइम होईना का मग. हा ना ना माही जाई जात ना तेच ना.
नाही आणि तुम्हाला दादू ना खाऊ येऊ नाहीत का तुम्ही थोडे शाळा मग वाटाय राहता ना माय, तुमले निरोप नाही होणार का?
माय वाटायला का खाऊ मला ते माहिती बी नाही. असं आहे का? माय जाणं पडे हो माय मग विचारपूस करायले तिथले काय नाही हो बिन. हा एक आता सांगतेस एक आता सोडतीस अशा करतीस बिन त्या मग आपल्या सरकार माहीत राहत नाही मग काय तिसं तिसं खायला ते होतीन त्या आपल्या काय माहिती. हा तुला तोंड आहे की ना माय मी खाऊ लागा अशी. हा दगन पडी माय मग तू नाना धान्य पडी तपास करायला बरं का. हम्म दाद्या तो माय तडे बी चौकशी करायशिवाय काहीच नाही होत. हा दे ना ते बाय ते बड्या खाऊ गुल्याशी तीच. हा ते वरतीन गणियस पण मग या मधला लोक काय लेतस ना बिन अशी गमत होईदास आपल्यापर्यंत काय बिडस. हा हो माय कर अशी बिन तसंच होईन ना मग एक सहावाशे ना त्या गौना थैल्या कमी देत त्या. हा मग तू आणणार ते माहितीच होतं त्याचा मित्र शे तटे बालवाडी मा ते ना त्यास ना वयक होती त्या माणूस सांगितलं होतं की काय काय शे काय काय नाही. ते ना लगेच तुला आणणार त्या जा जा पिऊन आता ते म्हणे इथलं होतं आणि इथलं दिनं असे तशी तो पॅन्टीसी बंदच करली ना. हा जे रास ना जिथलं रास ना तिथलं देतीस बाई. हा असे जाप होत ना एक सावत ना अण्णाने. हम्म आता जाणं पडे तपास करणं पडे गेला गेल शे का नाही लागेल शे आणि तिथले बोली जीसू मी तुम्हाला सांगा ना काम होतं ना जाणू मग. हा हो माय खरं आहे ना तिथले बी इथलं जो माणूस बोलणार रास ना तोच माणूस नेमन टेमन करतीस त्या नाही ते मग शे ना काही नाही मग इथलं शे इथलं लय जा. हा अशी शे भिंत टे खेडा गाव काय कोण एवढं शहानिशा करस माय असं रास ना मग. हा ना हा ना तेच ना दक माय अशी विजास मनावरी बी जटे उभं राहायचा तरी उभं राहायचा मग. हा ते तू ना त्या घरी आणा टाइम झाले आरायच मारतीन त्या. हा हिनं तोंड संगेच राहत जाणू अशा म्हणतीन. चाल माय मग ही लागजात मग. हा मी तर तत रिनाल बी सांगतेस काय आम्ही ताईन तिथे बी बोलायलेस. हा तुम्ही ही लागजा संध्याकाळ सात वाजता नक्की ही लागजात हा जल्दी. चालेल चालेल मग ही लागतो ना संध्याकाळी. हा चालेल. हा चांगलं आहे की माई लाग्यात बडा जरी लाग्यात बोलतो भारी इकडे. हा मग माय ही लागूत ना मग म्हणतो चाल माय कोमल घरपर्यंत बिडी घे आपले बी जाणं पडी ना म्हणतो, नाही ते कोमल आरायान माने म्हणतो. मग <laughs> मग मग ध्यान मला ठेवतो ना तुमले. मग मला एवढा आकार नाही हात ना काम सोडीच नाही दाडा जाय माहितीच नाही बोलाय हाडत कुकुले हाय कुकू करी म्हणे. हम्म चांगलं घे हो माय, चांगलं घे बटाचं नाही लागत मग. आणि ना बट्टा कामले का टाया करो पण या कामले का टाया नाही करो. मग सौभाग्यवती न लेणार असते माहिती का, हयत कुकुना मान असतो. मग कोणी बोलाय ना हयत कुकू करायला जावंच. हम्म हा ना ना खरं शे बरं का. हम्म आणि बारा महिना मा एकदा रास राव माय कर उतराना टाइमले मकर संक्रांती टाइमले तिळगुड ना. हा मग काय. हम्म आणि पहिले कुठे कर येतो माय आपला टाइमले, आता आई बटाकडे करायला लाग्यात मग त्यान करता मग आता करायला लाग्यात. हा हा ना ना तेच ना. पण मन मायले करेतच नाही पहिल्यापासून. हा मग मी बी जशी लगीन व्हायची म्हणून आटे तशी मी बी करीत जाय ना. हा हा कोमल पहिले चहा दे ना मग जराशी. हा चहा पाणी करले मग आराम मावी दे मग. हा करायची. हा नाही हो माया चहा पाणी राहू द्या. हा कसं ना चहा बी राहू द्या हो का. हा नाही हो माय, हा ठेवाय जायचे आकांत तर त्या उन्हात नाही बलावाले. हा मग आकांत बटी घेत ते आमने आत्यान दिसण्या घर. मग संध्याकाळी उन्हात मग मी काय नाही तिथला म्हणे म्हणते मन करी टेल होता आणि म्हणतो चाल मग आता या आणि पहिले चहा टी देस म्हणतो. हा मग आकांत गेला आत्यान दिसले बला तिथला मग मी टी देईन ती चहा. हा
हा असं आहे का, चांगला चपाटा मार दिला ना माय मग. हा मग आणि आमना घर चहा पिणी नाही नाही मग आमना घर चहा चालते नाही तुला कोमलले. हा
<laughs> नाही हो माय ताई तसं काय होतं नाही, घरी नाही जेवायलाच बटणं होतं मग त्यान करता आणि ना बिन त्या दिन सकाळचे मसाला आणि भाजी खावाय गेला आणि ते ॲसिडिटीना त्रास होईल माय. मग म्हणे काय तुझा सुद्धा चहा पिणी नाही विचारा आकान दिसले का आका सांगा तुम्ही आई ताईन दिसले मग. हा वा डुगडुगी खरंच ना खरंच ना लिले का तिथून देराणी नातनी चहा पिले का मग तुम्ही किरो नाही येल आमना घर.
हा ना माय मी ते पिसूच चहा म्हणे ते आवडतीचे चहा मग मी काय प्या नाही.
नाही का वाटत म्हणतो दादू कदा घ्या. हा दादू काय काय नाही ना व माय आत्या काय सांगू तुमले ते ना आणि समजते करायला टाबीन. हा आणि म्हणे काय द्या आणि ते सायकल मा होता सायकल मा इंग ते गुंडा धरू जाणू त्यांनी जोड घ्या आणि ना सायकल एक साईडला काणी निघी माय. हा ते पडी घ्या जरा डोकाला लागे त्यानं डेम होई गे. हम्म मग काय नाही माय रडी रडी भागणार ना ते पाड चालूच माय वो नेमन समायत जाय ना माय कोमल हे काम कमी करत जाय बिन मग पण पोऱ्याला नेमन समायत जाय हो माय मग जास्ती कमी लाग जात मग. हा हो माय रीना मी ना ऐकू मला तेच सांगत की बाबा बिन लागल्यास राहत जाई ना मी आवरले जसं पण त्या पोऱ्याकडे ध्यान देत जाय आणि मी बी राहत ना मग काही टेन्शन नाही असो पण मी तुझी बाया बोला आली लागू बाया सांगाले. हा ते मग एकले होते ते मग खीर ना अशी गे ना ते. हा लागे ना माय पोऱ्याले नाही मग जास्ती कमी लागेल होती दवाखान्या मला जाते मग. हा आ काय नाही माहित आहे, थोडं डेंगू झालं होतं, मग काय नाही हाय लाई दी खोबरा तेल मग हाय टाक दिनी लाई दिनी माय मग. हा आको त्यांना आज ते माहिती बी नाही बी त्यांना आज घरी आमने कितला बारावाना करते नाही कितला नाही. हा ध्यानी ठेवतायस का तुमले काय काम रास अशीन तशीन बाबा बाबा विचारू नका साधाने उरते ना उतारा त्या. हा घर अजून त्याची माहिती बी नाही आणि अगो आई जर माहित पडी ठकू घर नाही होती जाणू तर साधाने कटाना करत मग तुला कोण सांगवतं तुला फोन नाही लावता होऊन जात का असं तसं ना तुम्हाला साधाने जीवजे बी नका विचारा. हा नातून करता तुमले माहितीच आहे का मला वावरमा सुद्धा जातात नाही त्या. हा गरज राय तू जो लगून कैता होत नाही तो लगून गरज राय म्हणे बायाला नाही करली सु म्हणे मी आज सांगेन मी. हम्म.
हा हो माय खरंच बरं आकदा आपला अण्णा त्याचा उजी जीवशे ना तू मा. हं.
हा राव माय खरंच ना नाही कोमल म्हणतो चाल बी ना अरे गप्पासले अर्धी रात बी होई जाई ना तो लगून आपल्या समजाव नाही. हा घरीच नाही गुलबॅन पप्पा रायात मारतील. हा म्हणा रांधान राहायला शे बिन त्याशी आखू वर्दी शे माय. हा ते रातले कुठे जत्रा शे ना मग त्या माणसे माणसे जावा शेतच हा गाडी करेल शे मग त्यान करता माल जल्दी राहणं पडे. चाल माय उका. हा कोमल लय मग हाय कुकू करते पहिले आणि ते आपले डालके आणलेत ना आपण त्या त्या डालके बी लय हं आणि करू का दी नागिना पाणी ते आहेत का? हा नागिना पाणी काय काही नाही लागत मला ताटमा. हा पहिले आहेत कुकू कर देस मग अरे जागा नाही होती ताटमा मग ते डालक्या समेता ते हाडत कुकू काय चिडगुड दिस नाही ते सुना मग अरे जागा नाही ताटमा. हा तशी कर मग तशी करू का
नाही म्हणत ते बातमीच नाही इराण दग होतं का पोरी सुनी. हं कितलं भारी होतं बेन राम मंदिर ना कितलं मस्त होतं काढ आणतात दग होतं.
हा ना ना मस्त होतं ना आणि तो दिन कितला भारी वाटे ना. हा एकदम मस्त वाटे. आम्ही सुद्धा लाइटिंग लुटिंग लाई होती. हा ना ना आम्ही बी सांगतो बिन बापून म्हणतो ते लाइटिंग लाई. हा आणि गुड्या बी उभा राहत्यात ना. हा म्हणे राम इराणात बुवा अशी म्हणजे ज्या दिन राम म्हणतात त्या दिन ते गुढीपाडा नाही करत होतं ना ते मग म्हणे गुड्या बी उभा राहत म्हणे मग गुड्या बी उभा राहतात तरी मन भावून त्या गावले बिन. हा असं का मस्त होतं बिन खरंच संध्याकाळी आरती बिरती एकदम मस्त वाटे. हा ना ना खरंच ना एकदम भारी वाटे हो माय. चाल माय मग लय का कोमल. हा करत बरं का ताई करत थांबा.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला खानदेश किंग सॅम चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.